CSTला पोरं कोणाचे ओळखीचे आहेत का? हे बघा, सरकार सहकार्य करते तुम्हाला. एका भाषेत सांगितलं, मला उद्या सकाळपासून बोलता येणार नाही या उपोषणामुळं. बार बार मी मोगा सांगितलं होतं, माझ्याकडे पुन्हा फोन येऊन देऊ नका. आपण सगळे रस्ते जाम आपण आधी बोललो होतो, सरकार आपल्याला सहकार्य करत नाही म्हणून आपण मराठ्यासुद्धा मुंबईत जाम करणार. मराठ्याने केली पण मग आता ते सहकार्य करायला लागले, त्यांनी परवानगी दिली तर आपण काय सहकार्य करायचं ठरलं, फक्त त्यांच्या रस्त्यावरच्या मुंबई जी जाम झाली ती रस्त्यावरच्या गाड्याकडून मुंबई मोकळी करा. त्याच्यामुळं तुम्ही गाड्या काढून सुरक्षित ठिकाणी ग्राउंडवर लावा. तुम्हाला रेल्वेने इथं यायला 5च रुपये लागत आहेत. हां, फुकट आहे म्हणतात, हे तर म्हणतात हे आंदोलकाला फुकट आहे. मग तुम्हाला समजून घ्या, नुसत्या टाळ्या नका ठोको. ए थांब रे, बोलायला लागले की लगेच सुट सुट सुटत येवं. हे सांगायचं राहून जातं, पोरं अर्धा ऐकत आहेत. मग तुम्ही सुरक्षित ठिकाणी गाड्या लावल्या, तुमचं सामान सुरक्षित ठिकाणी राहील. तुम्ही मुंबईत हिंडून आले किंवा देवाचं दर्शन घेऊन आले किंवा आंदोलनात आले, गाडी सुरक्षित राहील, तुम्ही सुरक्षित राहता म्हणून सुरक्षित ठिकाणी न्या म्हणलं. CSTचे पोरं शांत बसा म्हणून सांगितलं, दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो त्यांना, म्हणा शांत बसा. तुमच्या गाड्या मैदानावर लिहून लावा. गरिबाच्या पोरांनी मैदानावर लावल्यात. तुला जर माझा असन तर तो गावाकडे जा आणि धिंगाणा कर, मराठ्याचं वाटोळं करू नको. तुमच्या ओळखीचं असल्या त्यांना मराठीत एकदा जाऊन सांगा.